हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ सर्वांना. आज गुरुवार आहे आणि आज दशमीसुद्धा आहे. उद्या एकादशी आहे आणि परवाला द्वादशी आहे. तर आज मी ब्रह्ममुहूर्तावर विजय ग्रंथाचं पारायण करणार आहे. आता वाजलेले आहे सकाळचे 3:45 आणि भयंकर पाऊस पडतो. माझं स्नान वगैरे मी झालेली आहे, स्नान झालेलं आहे माझं. थोडं बाहेरचं वातावरण दाखवते. भयंकर पाऊस पडतो, वादळ आलेलं होतं रात्री आणि खूप वारा असा हवा सुटलेली होती. तर आता थंड वातावरण झालेलं आहे आणि सकाळचे 3:45 वाजलेले आहेत. तर सकाळी सकाळी सगळे झोपलेले आणि वातावरण एकदम शांत असतं. तर मग पूजा करायला खूप मस्त वाटतं. ही कालची पूजा आहे माझी. तर ही कालची पूजा ही सर्व मी काय करणार आहे, सर्व मंदिरातले फोटो वगैरे स्वच्छ वस्त्राने पुसून घेणार आहे, फुलं वगैरे काढून घेणार आहे. त्या पहिले थोडंसं हळदीचं लेपन तुम्हाला दाखवते. मुख्य दरवाजा साफ करून मग पूजेला बसणार आहे, लेपन करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. शुभ सकाळ सर्वांना.
तर मग आता हळदीचं लेपन झालेलं आहे, मुख्य दरवाजाची पूजा झालेली आहे. ही कालची पूजा आहे. कालची पूजा मी सर्व आता हे काढून घेऊन डायरेक्ट मी पूजा करून तुम्हाला मी भेटते, कारण हे सर्व व्हिडिओ मी भरलेला नाही. फुले काढून घेते आता. आता सर्व फुले मी काढून घेतलेली आहे. आता वस्त्र स्वच्छ वस्त्राने फोटो पुसून मूर्त्या पुसून डायरेक्ट मी तुम्हाला पूजा दाखवते. कमीत कमी अर्धा पाऊण तास जाईल. सर्व पूजेचं साहित्य आहे. 4:30 वाजले बघा, 3:45 वाजल्यापासून तर 4:30 वाजेपर्यंत सर्व अशी तयारी माझी. सर्व मूर्त्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, फोटो स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. अशा प्रकारे देवाची मांडणी केलेली आहे. तर आता वाजलेले आहेत 4:30 सकाळचे आणि 4:30 वाजता माझी ही पूजा पूर्ण पूजा म्हणजे देवाला स्नान करून पूजा मांडणी करून झालेली आहे. देवघरामध्येच मी विजय ग्रंथाचं पारायण करणार आहे. तर अशा प्रकारे पूजा मांडणी झालेली आहे. तर आज दशमी आहे. विजय ग्रंथाचं पारायण जे आहे तर दशमीला सुरुवात करावी आणि एकादशीला दुसरा दिवस आणि द्वादशीला तिसरा दिवस. तर हे गजानन महाराजांचा ग्रंथ आहे माझा. आज पहिला दिवस आहे. तर 3 दिवसाचं मी पारायण करणार आहे. आणि 3 दिवसाच्या पारायणामध्ये पहिल्या दिवशी 7 अध्याय, दुसऱ्या दिवशी 7 अध्याय आणि तिसऱ्या दिवशी 7 अध्याय असं 21 अध्यायाचा हा ग्रंथ आहे. तर अशा प्रकारे मी छान रांगोळी जी कालची होती तीच ठेवली, स्वच्छ आणि काही खराब झालेली नव्हती, कारण वेळ खूप कमी. कारण अध्याय 21 अध्यायाचं जे पारायण आहे हे विजय ग्रंथाचं, तर अध्याय मोठे मोठे श्लोक पण आहेत आणि अध्याय पण खूप मोठे आहेत. तर इथं मंदिरातल्या मंदिरातच मी अभिषेक करून घेतलेला आहे. अभिषेक करत, कारण अभिषेक करण्याचा बाकी होता. तर आता 4:30 वाजत आलेले होते. तर 4:45पर्यंत माझा अभिषेक झालेला आहे आणि भोलेनाथाच्या जेवढ्या सेवा असतात त्या सेवा माझे मंत्र बोलून झालेले आहेत. कारण प्रत्येक व्हिडिओ भरत बसलं तर मग आपलं मन सेवेमध्ये लागत नाही आणि मनामध्ये एकाग्रता होत नाही, म्हणून पूर्ण पूजा मी नाही दाखवली, डायरेक्ट पूजा मांडणी दाखवली आणि मंदिर साफ करतानासुद्धा मी नाही दाखवलेलं आहे तुम्हाला. मागच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण मंदिराची डीप क्लिनिंग कशी करायची ती दाखवलेली आहे. तर अशा प्रकारे अभिषेक झालेला आहे माझा आणि देवपूजासुद्धा झालेली आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा करून स्वतः स्नान करून इतकं प्रसन्न वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. मनाला चिडचिड, शांतता, राग पूर्ण कमी होऊन जातो. आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्या याच्यामध्ये येत असते, संचार करत असते. तर अशा प्रकारे माझी सकाळची ही पूजा झालेली आहे. आता मी सुरुवात करणार आहे माझ्या विजय ग्रंथाचं जे 21 अध्यायाचं पारायण आहे 3 दिवसाचं, तर त्याला मी सुरुवात करणार आहे. तर ते का करावे, तर गजानन महाराजाच्या विजय ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्या जीवनामध्ये काय काय बदल घडतात. ज्या सेवेकरांनी गजानन महाराजांचं हे एक 21 अध्यायाचा जो हा ग्रंथ आहे तर त्या लोकांना तुम्ही विचारू शकता. याच्यामध्ये भरपूर असे गजानन महाराजांनी साक्षात्कार चमत्कार केलेले आहेत. हा जो कोणी ग्रंथ एकदा म्हणजे मनापासून हा ग्रंथाचं वाचन करतो, पठण करतो, त्याचं भाग्य उजळतं. कारण त्याच्या जीवनामध्ये जो अंधकार असतो तो अंधकार निघून जातो, त्याचं भाग्य उजळतं. आणि हे पारायण कधी करावे? शक्यतो हे विजय ग्रंथाचं पारायण जे आहे तर हे एकादशीच्या दिवशी हे दासगणू महाराजांनी लिहिलेलं आहे. आणि याची सुरुवात कधी करावी तर कोणत्याही एकादशीच्या आदल्या दिवशी, म्हणजे जसे की आज दशमी आहे आणि आज गुरुवारसुद्धा आहे, आज गजानन महाराजाचाच दिवस आहे आणि गजानन महाराजाचा दिवस पण आहे आणि आज दशमी आहे, उद्या एकादशी आहे, परवाला द्वादशी आहे. तर आजचा खूप शुभ दिवस आहे. तर अशा शुभ दिवशी तुम्ही गजानन महाराजाचं विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. आता माझी पूजा झालेली आहे, डायरेक्ट पूजा केलेली दाखवली मी तुम्हाला. अशी छान पूजा मांडणी झालेली आहे आणि नैवेद्य म्हणून आता आंब्याचं सीझन आहे तर मी फळ ठेवलेलं आहे. एवढ्या सकाळी सकाळी नैवेद्य करून पारायण करायला उशीर होऊन जातो. आता इथं एका पाटावर मी काय केलेलं आहे, विजय ग्रंथाचा ग्रंथ ठेवलेला आहे, बाजूला एक तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे, बाजूला अगरबत्ती लावलेली आहे. आणि आता सुरुवात करते पहिल्या अध्यायापासून. पहिल्या अध्यायाचे आजचा पहिला दिवस आहे. तर अशा प्रकारे हा विजय ग्रंथ आहे. कारण ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये गजानन महाराज येतात तर त्या भक्ताला गजानन महाराज कधीही कोणत्याही संकटामध्ये अडकू देत नाहीत. कितीही मोठं संकट असेल तर गजानन महाराज आरामात त्या संकटातून आपल्या भक्ताला बाहेर काढतात. कोणतंही संकट असेल, कोणत्याही एखाद्या याच्यामध्ये अडचणीमध्ये असाल तुम्ही तर गजानन महाराज आपल्या कोणत्याही संकटामध्ये धावून येतात. म्हणून विजय ग्रंथाचं पारायण तुम्हाला नाही करणं झालं तर गजानन महाराज प्रार्थना स्तोत्र जे आहे ते 180 ओव्या आहे त्याच्यामध्ये आणि बरोबर आपल्याला 20 मिनटं लागतात ते 180 ओव्या वाचायला. तर त्याच्यामध्ये या विजय ग्रंथाचा पूर्ण उल्लेख केलेला आहे. तर विजय ग्रंथ तुम्ही हे नाही वाचू शकलात तर कमीत कमी ते सुद्धा तुम्ही ते वाचलं तरी पण आपल्याला या विजय ग्रंथाचं पुण्य पूर्ण पुण्य फळ मिळत असतं. तर आज एकादशीच्या दिवस, एकादशी, द्वादशी आणि म्हणजे दशमी, एकादशी, द्वादशी या 3 दिवशी त्रयोदशीचं हे पारायण करावं, खूप चांगलं शुभ मानलं जातं. कारण याचा उल्लेख या ग्रंथामध्ये सुद्धा केलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही अक्षय तृतीयाला करू शकतात किंवा दररोजचा एक अध्याय वाचू शकता किंवा मग गुरुवारपासून तुम्ही रोजचे 3 अध्याय करू शकता. 7 दिवसाचं हे पारायणसुद्धा करू शकता. तर आज द्वादशीच्या निमित्ताने आणि शुभ दिवशी गुरुवारच्या निमित्ताने माझी सकाळची पूजा आणि माझा विजय ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केलेली आहे. इथं पाणी ठेवलेलं आहे, बाजूला अगरबत्ती आहे. या अगरबत्तीचा जो अंगारा आहे तो मी या पाण्यामध्ये टाकून त्याचं तीर्थ आपोआप गजानन महाराजांचे जेवढे शब्द मी वाचत आहे तेवढे शब्दाचा उच्चार या पाण्यामध्ये पडतो आणि हे तीर्थ तयार होते. आणि हे तीर्थ मी माझ्या पिण्याच्या पाण्यामध्ये टाकते, माझ्या मुलांना प्यायला देते. माझ्या घरामध्ये चारही बाजूंना मी थोडं थोडं शिंपडते आणि खूप आपल्या घरामध्ये कुठलीही नजर असेल, नकारात्मक असेल तर ती निघून जाते. तर अशा प्रकारे तुम्ही गजानन महाराजाचं कधी पारायण केलं नसेल तर एकदा अनुभव नक्कीच घ्या, कारण बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे. तर आजची माझी ही पूजा आणि गजानन महाराजाचा पारायणाला सुरुवात केलेला आहे, जो आरंभाचा पहिला दिवस आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की जय गजानन लिहून सांगा. जय गजानन, श्री गजानन.